अंबरनाथ शहरात धम्मदीप बुद्ध विहारात पंचाहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ध्वजारोहण सुभेदार भाईदास बैसाने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित सुभेदार Mahendra Gavai, chief A T officer Parmeshwar Ram आणि भंते कश्यप, राष्ट्रवादी काँग्रेसचे सदाशिव पाटील आणि मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष तसेच लहान मुले उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपले विचार मांडलेत व संविधानाचे महत्त्व लेखिका जयश्री गायकवाड यांनी लॉर्ड बुद्धा टीव्हीवर सांगितले.
मी सुभेदार भाईदास बैसाने, सेवानिवृत्त, फर्स्ट महार रेजिमेंटमध्ये नोकरी केली आणि आम्ही साहेब तेरा महारचे सुभेदार महेंद्र गवई साहेब आहेत. साहेब परमेश्वर राम साहेब आहेत, नेव्हीमध्ये रिटायर झाले आहेत. आम्ही आर्मी, नेव्ही, एअरफोर्स सर्व मिळून सेवानिवृत्तचा कार्यक्रम घेत असतो आणि सेनामध्ये जे आहे आमच्या जे प्रमोशन आहे त्याप्रमाणे आम्हाला का कार्य करावं लागतं. शिपाईपासून सुभेदार, मेजर, ऑनररी कॅप्टनपर्यंत जसं जसं काम मिळेल त्याप्रमाणे काम आम्ही करत असतो. आज भारत देशाचे प्रजासत्ताक दिवस, शहात्तरवा प्रजासत्ताक दिवस आपण मोठ्या उत्साहाने, हर्षोल्लासाने मनवत आहे. तर आजच्या दिवशी खास महत्त्व आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना लिहिली ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या राष्ट्राला समर्पित केली आणि तेव्हापासून हा प्रजासत्ताक दिनाचा दिन आपण मनवत आहे. तर या दिवशी महत्त्वाचं म्हणजे संविधानावर आधारित कार्यक्रम घ्यायला पाहिजेत, तसं होताना दिसत नाही, ही खंत आहे. आणि सर्व लहान थोर जे मंडळी आहे सर्वांना हे संविधानाबद्दल जागृत करायला हवं आहे, पण तसं काही होत नाही, वेगळाच कार्यक्रम घेतला जातो, तर असं नको व्हायला पाहिजे.
तर जास्तीत जास्त लोकांना संविधान बाबासाहेबांनी लिहिलं याच्यावर वर जागृत करायला पाहिजे. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
परमेश्वर राम नौसेना से चीफ पेटी ऑफिसर हूँ और इस गणतंत्र दिवस के उपलक्ष्य में आप सभी भाव को बहुत बहुत धन्यवाद और मैं ये करता हूँ। जय भीम, जय संविधान.
नमो बुद्धाय, जय भीम. आज अ, प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन चिरायू हो. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. तर अ, भारतीय प्रजासत्ताकाचं जगामध्ये खूप महत्त्व असं आहे की भारतामध्ये चातुर्वर्ण व्यवस्था जी होती त्याला छेद देऊन परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक, आर्थिक अ, आणि अ, न्याय, बंधुता या तत्वांवर आधारित जी घटना अ, जी लिहिलेली आहे ती म्हणजे सर्वांना समान न्याय, एक मत आणि एक विचार, जो अतिशय महत्त्वाचा आहे. कारण तळागाळातील जाती जमातींना जो समानतेचा हक्क नव्हता त्यांना बरोबरीच्या पातळीवर आणून अ, सर्वांना समान नागरिक आणि प्रथम राष्ट्रीयत्वाची जी भावना आहे ती लोकांच्या मनामध्ये रुजावी <clears throat> म्हणून सर्वात प्रथम त्यांनी मी प्रथम भारतीय आहे आणि शेवटीही भारतीयच आहे असा नारा त्यांनी दिलेला आहे. आणि ह्यासाठी सर्व अ, जाती जमातीचे सर्व जे बांधव आहेत त्यांना एकाच धाग्यामध्ये गुंफून जो तिरंगा आहे त्याला सलामी या दिवशी आपण देत असतो. आणि हे संविधानामध्ये त्यांनी अंकित केलेलं आहे. आणि ह्या संविधानामध्ये जर <clears throat> जी जो तिरंगा आपला आहे तो तीन रंगाचा ध्वज आहे, त्यामधील वरचा जो रंग आहे तो त्यागाचं प्रतीक आहे. जर अनेकांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी भारतीयांनी जो बलिदान दिलेलं आहे त्याचा जो प्रतीक आहे. त्यानंतर जो मधला रंग आहे तो शांततेचा, पवित्रतेचा रंग आहे. आणि शेवटी जी भारतभूमी आहे ती सुजलाम सुफलाम हरितक्रांती या भारतामध्ये झालेली आहे. आणि शेतकरी जर समृद्ध असला तर सर्पा जगाला तो अन्न पुरवू शकतो आणि म्हणून ही सुजलाम सुफलाम भूमीसाठी हिरवा रंग आहे. आणि मध्ये जे आहे ते भारत मनुष्य प्राण्याच्या जीवनाचं सत्य जे सम्राट अशोकाने संपूर्ण भारतामध्ये अं, जी बौद्ध धम्माची क्रांती केलेली आहे त्याचं ते प्रतीक आहे. आणि जाती जरा मरणमा परिमुच्चिसामी असं जे आपण म्हणतो त्या सत्याचं अशोक चक्र प्रती आहे ते त्यामध्ये अंकित केलेलं आहे. तर अशा ह्या अं, दिवशी ह्या सव्वीस जानेवारी अर्थात सव्वीस जानेवारी ह्या दिवशी अं, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना सुपूर्द केली, डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे घटना समितीचे अध्यक्ष होते आणि घटना मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, यांनी सुपूर्द केली आणि समस्त भारतीयांना अं, एका झेंड्याखाली सर्व जाती धर्माचे लोक कसे बंधुभावाने प्रेमाने एकत्र राहतील हा उद्देश ठेवून राष्ट्रीयत्व त्यांच्या मनामध्ये जागृत करून राष्ट्रप्रेमाची ज्योत त्यांनी प्रत्येकाच्या मनामध्ये जाज्वल्यपणे अं, करून सर्व भारतीयांना एकत्रित केले. तर अशा हा जो दे प्रजासत्ताक दिन आहे तो खरोखरच चिरायू हो. भारतीय घटना लिहिण्यासाठी बाबासाहेबांनी खूप प्रचंड असह्य त्याग केलेला आहे. त्यांना निमोनिया, त्याच्यानंतर मधुमेहासारखे, संधिवातासारखे आजार होते, तरी त्यांनी रात्रंदिवस जागून दोन वर्ष अठरा महिने अकरा दिवस राबून त्यांनी घटना लिहिलेली आहे. आणि ह्या घटनेमध्ये जवळजवळ चारशे बेचाळीस त्यांच्या ज्या सभा झालेल्या आहेत, अधिवेशनं झालेली आहेत. प्रत्येक वेळेस बाबासाहेबांनी प्रत्येक कलम आहे ते समजावून सांगितलेलं आहे प्रत्येक वेळेस पार्लमेंटमध्ये. आणि जवळजवळ चारशे लोकांच्या त्या सह्यामध्ये बाबासाहेबांची एकतीसाव्या नंबरवर बाबासाहेबांची सही आहे. असं नाही की स्वतः मसुदा समितीचे अध्यक्ष असून पहिली सही, सर्वांना आधी त्यांनी समानतेचं तत्व त्यांनी बुद्धांच्या तत्वापासून घेतलेलं आहे, ते त्यांनी त्यामध्ये अंकित केलं.